नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
खाजगी शिक्षण संस्थेच्या शाळांना घरपट्टीतून मुक्तता मिळावी, रावसाहेब पाटील यांचं प्रतिपादन. सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या पदाधिकारी यांची मीटिंग स्वदेशी विला येथे झाली. घरपट्टी संदर्भात सविस्तर चर्चा झाली. मंदिर व देवस्थान यांना घरपट्टी माफ आहे. शिक्षण संस्था या विद्येचे मंदिरच आहेत. तसेच या संस्था धर्मादाय आयुक्त यांच्याकडे चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून नोंद आहेत. सद्यस्थितीला वेतनेतर अनुदान मिळत नाही. आर टी प्रवेशाला प्रतिपूर्ती परतावा पंचवीस टक्केची रक्कम इंग्लिश मिडियम शाळांना चार ते पाच वर्ष मिळत नाही. शाळांना भाडं मिळत नाही. शिक्षण संस्था चालवणं अडचणीचं होत असताना शाळांना महानगरपालिकेची घरपट्टी कर भरणं अडचणीचं होत आहे. ग्रामपंचायत क्षेत्रातील शाळांना घरपट्टी आकारली जात नाही. त्या धर्तीवर महानगरपालिका यांनी शाळांना घरपट्टी माफ करावी. आयुक्त यांच्या अधिकारात घरपट्टी माफ करता येते, तर आयुक्त साहेब यांनी आपल्या अधिकारांचा वापर करून घरपट्टी माफ करावी अशी मागणी करण्याचं ठरलं. यावेळी शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांना युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेकडून शिवजयंतीनिमित्त सांगली भूषण पुरस्कार दिल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आर एस चोपडे, विनोद पाटोळे, भारत दुधाळ, कपिल रजपूत, बाहुबली कबाडे, वैभव गुरव, एस के पाटील हे पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.